Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण संध्याकाळच्या भुकेला किंवा मुलं शाळेतून येतात त्यांना चटपटीत काय खायला हवे असेल तर त्याच्यासाठी असं मस्त मखाना मसाला करणार आहोत. कॅल्शियमयुक्त भरलेला असं मखाना मसाला आहे. कसा करायचा आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. मखाना मसाल्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला मखाने भाजून घ्यायचे. एक चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये मखाने टाकून आपल्याला ते परतून घ्यायचे. ते कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला एक दोन मिनटं भाजून घ्यायचे. मखाने आपले भाजून झालेले आहेत. बघूयात आपण किती मस्त असे क्रंची झालेले आहेत. तर हे पण काढून घेऊयात एका भांड्यामध्ये. इथे मखाना एका भांड्यामध्ये काढून घेतले. इथे मखाना मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेते. गॅस चालू नाही करायचा, गॅस बंद करूनच आपल्याला तेल टाकायचे. इथे काही मसाले घेतलेले आहेत, मीठ आहे, मसाला, हळद, चाट मसाला आणि आमचूर पावडर. हे आपल्याला तेलामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला मखाने टाकून घ्यायचे. मसाल्यांमध्ये मिक्स करायचे. त्यानंतर आपण गॅस चालू करायचे आणि गॅस एकदम फास्ट नाही ठेवायचा, मंद ठेवूनच आपल्याला एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे. खूप चटपटीत असे मखाणे होतात, हेल्दी आहेत, कॅल्शियमयुक्त आहेत. जर कोणाला डाएटचा प्लॅन असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप बेस्ट आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळे भाजून घेऊयात. इथे छान मखाणे आपले मसाल्यांमध्ये रोस्ट झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेत. आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. इथे मस्त टेस्टी असे मखाना मसाला तयार झालेला आहे आपला. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.